हा व्हिडिओ अशा माता आणि भगिनींसाठी आहे की जे अशा ट्रॅफिकमध्ये, क्रॉसिंगमध्ये त्यांच्या लहान मुलांना आणायला किंवा सोडायला जातात आणि या ट्रॅफिकचे शिकार होऊ शकतात. नमस्कार, मी realtor sagar lendwe आता उभा आहे रॉयल ग्रँडे वाकड भूमकर चौकाच्या जवळची सोसायटी आहे. या सोसायटीच्या बाहेर आता जस्ट तुम्ही जर बघत असाल तर मागच्या काही एक दोन महिन्यामध्ये या मोठ्या रोडचं काम झालेलं आहे आणि हा रोड क्रॉसिंग होतोय. पुढे स्कूल आहे, या स्कूलच्या ठिकाणी. पण या क्रॉसिंगच्या ह्याच्यामध्ये आम्ही सोसायटीकडून कंटिन्यू फॉलोअप घेतलेला आहे, पण त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की इथे आम्ही आरटीओ ला कंटिन्यू वारंवार आम्ही त्यांना सांगत आहोत की इथे रोज एक आणि दोन ऍक्सिडेंट होत आहेत, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे, पण अजूनही दोन ते तीन महिन्यामध्ये इथे स्पीड ब्रेकर झाला नाही किंवा प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. रोज एक दोन ऍक्सिडेंट होत असेल तर इथे जर काही बरे वाईट झालं, कुणाच्या जीवाचं नुकसान झालं तर याला जबाबदार कोण? कृपया हा जो व्हिडिओ आहे हा योग्य प्रशासनापर्यंत आणि इथले जे नेते मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि लवकरात लवकर इथं स्पीड ब्रेकर होण्यासाठी प्रयत्न करा. sagar lendwe, logical badabad.